नमस्कार मित्रांनो, तर आपण आज आलोय सुळेवाडी मैदानात आणि सुळेवाडी मैदानात कोणकोणती नामांकित बैल आलीत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. ऐनवाडीचा बादल आणि आपण बादल दोघं पण आले सुळेवाडीच्या मैदानावर. तर नमस्कार दादा, पैरा कोणा बरं आज?
पायरा माळशिरसचा चिमण्या,
बरं, दोघं आणि त्या दुसऱ्याचा
त्याचा लेंगऱ्याचा आहे वायरचा.
बरं ठीक आहे, धन्यवाद. तांदूळाचा सर्जा पण आलाय बघा सुळेवाडीच्या मैदानावर. तर दादा पैरा कोणा बरं आहे सर्जाचा?
सुंदर आहे.
सुंदर. सोयवाडीकरांचा बोक्या पण आलाय बघा. तर हिंद केसरी बकासुर पण आलाय बघा. आज बकासुर पण आलाय सुळेवाडी मैदानात. एवढ्याचा टायगर पण आलाय बघा सुळेवाडी मैदानात. वाघेरीकरांचा दहा दहा रायफल पण आलाय बघा सुळेवाडीच्या मैदानात. वाघेरीकरांचा बादल पण आलाय बघा सुळेवाडी मैदानात. दादा पैरा कोणा बरा आहे? चालते, धन्यवाद. विटेकरांचा रोमन पण आलाय बघा सुळेवाडी मैदानात. पाऱ्याचा सर्जा पण आलाय बघा सुळेवाडी मैदानात. नमस्कार दादा, कोणाबर पायरा आहे सर्जा?
लहानांचा बाजीबरा.
बरं ठीक आहे, धन्यवाद. वाडीकरांचा घरचा साज शंकर आणि गजा पण आलाय बघा सुळेवाडी मैदानात. चोराड्याचा नंद्या आणि रावण पण आलाय बघा सुळेवाडी मैदानात. सोयवाडीकरांचा रुमाल पण आलाय बघा. निंबाळकर सरांचा सर्जा पण आलाय बघा सुळेवाडी मैदानात. सरसोंडीकरांचा मोगली पण आलाय बघा. सचिनवाडीचा सुंदर पण आलाय बघा. नमस्कार दादा, कोणाबर पायरा आज? हो रोमन बर, धन्यवाद. वडगावचा भानू आणि कोतवड्याचा सर्जा पण आलाय बघा सुळेवाडी मैदानात. दोघं पळणार आहे त्यात. रहिमानगडचा भुत्या पण आलाय बघा. सोयवाडीकरांचा महादा पण आलाय बघा. राजू सेठ जवळेकरांचा हरण्या पण आलाय बघा सुळेवाडी मैदानात. तडसरकरांचा रुस्तम हिंद माऊली पण आलाय बघा. विटेकरांचा जीवा पण आलाय बघा. तांबवेचा राजा पण आलाय बघा सुळेवाडी मैदानात. अरे नवीचा सावकार आणि राऊंडर पण आलेत बघा. घरचा साज आहे. ऐनवाडीकरांचा सागर पण आलाय बघा सुळेवाडी मैदानावर. मंगरूळ चिंचणीचा सोन्या आणि नखऱ्या पण आलाय बघा. नमस्कार दादा, कोणावर आहे पैरा सोन्याचा? घरचा साज आहे का? चालतंय, धन्यवाद.